नमस्कार, स्वामी वधूवर सूचक केंद्रामध्ये आपलं स्वागत आहे. लिंगायत माळी या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे त्र्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट अकरा इंच. मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण आहे बी ए. सुपरवायझर म्हणून नोकरीवरती आहे. मंथली इन्कम आहे वीस हजार रुपये. या मुलाचा वडील शेती प्लस नोकरी करतात. आई गृहिणी आहे. या मुलाला भाऊ नाही, दोन बहीण विवाहित आहे. स्थळ आहे सांगली जिल्हा. मुलाचं प्रॉपर्टी आहे दोन एकर शेती आहे आणि स्वतःचं घर आहे. अपेक्षा आहे मुलगी लिंगायत माळी या समाजातील असायला पाहिजे आणि त्या मुलीच्या शिक्षणाचा अट नाही. मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. जर कोणी या स्थळाबद्दल अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्की येऊन भेटू शकता. लिंगायत माळी या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे त्र्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट सात इंच. मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण आहे G N M plus B A झालेले आहे. सध्या हॉस्पिटलमध्ये ब्रदर म्हणून नोकरी करतो मुलगा सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि मंथली इन्कम आहे महिन्याला वीस ते पंचवीस हजार रुपये महिन्याला कमवते. मुलाचा वडील शेतकरी आहे, आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ एक बहीण विवाहित आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. मुलाचं प्रॉपर्टी आहे तीन एकर बागायत शेती आहे आणि स्वतःचं घर आहे. या मुलाची अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील किंवा लिंगायत माळी या समाजातील असो चालते. त्या मुलीच्या शिक्षणाचा अट नाही. मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. लिंगायत माळी या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचं फर्स्ट मॅरेज आहे. या मुलाची जन्मतारीख आहे एकोणीसशे एक्क्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट अकरा इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे बी ई मेकॅनिकल इंजिनियर आहे. नोकरी पुणे येथे आहे. वार्षिक उत्पन्न पाच लाख रुपये. मुलाचे वडील खाजगी नोकरी करतात. आई गृहिणी आहे. या मुलाला एक भाऊ एक बहीण. स्थळ आहे जिल्हा बिदर, कर्नाटकातील मुलगा आहे. या मुलाला कन्नड, मराठी, हिंदी, इंग्लिश बोलायला येतं. प्रॉपर्टी आहे साडेचार एकर बागायत शेती प्लस स्वतःचं घर आहे बिदर जिल्ह्यामध्ये. अपेक्षा मुलगी लिंगायत माळी या समाजातील असायला पाहिजे. मुलगी दिसायला अनुरूप पाहिजे. शिक्षण बारावी पुढे असायला पाहिजे. कोष्टी समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे पंच्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट पाच इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे डिप्लोमा मेकॅनिकल इंजिनियर. नोकरी सोलापूरमध्ये आहे. मंथली इन्कम आहे सत्तावीस हजार रुपये. मुलाचं वडील नाही, आई गृहिणी आहे. या मुलाला एक दोन बहीण विवाहित आहे. मुलाला भाऊ नाही. मुलाचं प्रॉपर्टी आहे सोलापूर सिटीमध्ये दोन मजली इमारत आहे आणि अपेक्षा मुलगी लिंगायत कोष्टी या समाजातील असायला पाहिजे आणि त्या मुलीचं शिक्षण नाही झालं तरी पण चालतंय, शिक्षणाचं अट नाही. मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. मुलगा सोलापूर सिटीमध्ये नोकरीला आहे. समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि त्या मुलीचे शिक्षण कमीत कमी बारावी पुढे असायला पाहिजे. या मुलाचं पाच टक्के अपंग आहे पाय आणि मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. लग्न खर्चाचं बाब वगैरे मुलीकडे घातले जात नाही. हा मुलगा लग्नानंतर फॉरेनला जायचं विचारत आहे. या मुलाचं वार्षिक उत्पन्न आहे एकोणीस लाख रुपये. मुल मुलाचं प्रॉपर्टी आठ एकर बागायत शेती आहे आणि स्वतःचं तीस लाख रुपयाचं स्वतःचं बंगला आहे. मुलगा सांगली जिल्ह्यातील आहे. या मुलाचं जन्मतारीख आहे एकोणीसशे नव्वद आहे. या मुलाचं फर्स्ट मॅरेज आहे. सेकंड मॅरेजची मुलगी असली तरी पण चालते, फक्त त्या मुलीला अपत्य वगैरे असू नये. या मुलाचं जन्मतारीख एकोणीसशे नव्वद आहे. उंची आहे पाच फूट दोन इंच. मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण आहे एम सी ए. नोकरी मुंबई येथे आहे. वार्षिक उत्पन्न एकोणीस लाख रुपये आहे. मुलाचा वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी आहे. या मुलाला एक भाऊ एक बहीण विवाहित आहे. अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी बारावी पुढे असायला पाहिजे. मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे आणि मुलाचं पाच टक्के अपंगत्व आहे पायाचं. लिंगायत समाजातील मुलीचं बायोडाटा आहे. या मुलीची अपेक्षा आहे मुलगा लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि तो पुणे सिटीमध्ये स्थायिक स्वतःचं घर असायला पाहिजे. शेती नसला तरी पण चालतंय, पुणे सिटीमध्ये स्वतःचं घर असायला पाहिजे आणि एक चाळीस ते पन्नास हजार रुपये कमवणारा मंथली इन्कम. या मुलीचं फर्स्ट मॅरेज आहे आणि या मुलीचा जन्मतारीख आहे एकोणीसशे ब्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट चार इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे बी कॉम आणि मुलीचा वडील शेतकरी आहे, आई गृहिणी. या मुलीला भाऊ नाही, दोन बहीण विवाहित आहे. या मुलीचं म्हणजे तीन बहिणीमध्ये अठरा एकर शेती आहे. अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि तो पुणे सिटीमध्ये स्थायिक स्वतःचं घर असायला पाहिजे. पुणे सिटीमध्ये शेती नसला तरी पण चालतंय. आणि या मुलीचं स्थळ आहे सोलापूर सिटी.
लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. ही मुलगी सेकंड मॅरेज आहे. अपेक्षा मुलगा बिजापूर जिल्ह्यातील असायला पाहिजे आणि त्याला अपत्य वगैरे असू नये. सेकंड मॅरेजचा असला तरी पण चालतंय, अपत्य वगैरे असू नये. या मुलीला अपत्य वगैरे नाही, डॉक्युमेंट्स सगळे क्लिअर आहेत. ही मुलगी कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून शिकवायला जाते. सध्या चाळीस हजार रुपये पगार चालू आहे. परमनंट नोकरी होणार आहे त्या कॉलेजमध्ये, त्यामुळं बिजापूर जिल्ह्यातीलच मुलगा पाहिजे. त्या मुलाचा मंथली इन्कम चाळीस ते पन्नास हजार रुपये असायला पाहिजे. तो चांगला बिझनेसमॅन असला तरी चालतंय, नाहीतर शिक्षक असला तरी पण चालतंय. या मुलीचा जन्मतारीख आहे एकोणीसशे एकोणनव्वद आहे. उंची आहे पाच फूट पाच इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे M Com plus P H D झालेले आहे. सध्या कॉलेजमध्ये लेक्चर म्हणून शिकवायला जाते. वडील सरकारी गव्हर्नमेंट नोकरीमधून निवृत्त झालेले आहे. आई गृहिणी आहे. या मुलीला एक भाऊ, एक बहीण. स्थळ आहे बिजापूर जिल्हा. अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि तो बिजापूर जिल्ह्यातील असायला पाहिजे. आता जे काही तुम्हाला स्थळांची माहिती सांगितलो, त्यातील ज्या स्थळांची माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की येऊन भेटू शकता. तुम्हाला त्या स्थळांची माहिती पूर्णपणे देण्यात येईल. आणि हे व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.